अवी आणि रवी मित्र असतात. दोघेही अभ्यासू आणि मेहनती असतात. परीक्षा जवळ आल्यामुळे दोघेही खूप अभ्यास करतात. अवी सकाळी उठतो आणि अभ्यासाला बसतो. रवीही सकाळी उठतो. मग त्याला वाटतं की जरा 5 मिनिट मोबाईल चेक करू आणि अभ्यासाला सुरुवात करू. असं करत करत त्याचा बराच वेळ जातो. उजेड पडायला लागल्यावर त्याला आता गिल्ट वाटतं की इतका वेळ आपण वाया घालवला. आता तो वाचायला लागतो. दुपारपर्यंत आता अवीचा सगळा अभ्यास करून संपतो, पण रवीचा मात्र खूप बाकी राहतो. असं का होतं? या उदाहरणात बाकी सगळे पॅरामीटर्स सेम आहेत, जसे की work, room, distraction, energy, intelligence, will power. अभ्यासाचा किंवा कामाचा ताण एकसारखा असतानाही रवी अभ्यासाला इतकं का टाळतोय? अवी आणि रवीमध्ये एकच फरक आहे आणि तो म्हणजे कामाबद्दल असलेल्या प्रतिकाराचा. Resistance किंवा प्रतिकार म्हणजे आपण न कळत कामाबद्दल भीती, ओझं, चिडचिड किंवा Negative Emotions अनुभवतो. आणि विलंब म्हणजे Procrastination हा आपल्या सबकॉन्शियस मनाचा स्वतःचा डिफेन्स मेकॅनिझम आहे. जसं आपण अभ्यासाबद्दल किंवा कोणत्याही कामाबद्दल Negative Emotions अनुभवतो, तसंच आपल्या मनात अस्वस्थता निर्माण होते. अशा वेळी सबकॉन्शियस मन आपल्याला थोडा वेळ सुख मिळावं म्हणून न कळत वेगवेगळ्या गोष्टी करू पाहतं. म्हणूनच Resistance वाटू लागताच तुम्ही मोबाईल उचलाल किंवा काही नसेल तर न्यूजपेपर वाचायला लागाल, तेही नसेल तर गाणं ऐकायला सुरुवात कराल. अवीच्या मनात अभ्यासाबाबत कमी प्रतिकार आहे, म्हणूनच तो वेळ न दवडता अभ्यासाला सुरुवात करतो आणि योग्य वेळ आली तेव्हाच तो ब्रेक घेतो. दुसरीकडे रवीकडे पाहून असं वाटतं की त्याला काही शिक्षा मिळाली आहे. रवीला हेही माहीत नाही की त्याच्या प्रतिकाराचं कारण त्याच्या मनात असलेली विश्वास प्रणाली किंवा Belief System आहे, ज्यामुळे त्याला थोड्या कामामुळे सुद्धा अस्वस्थता किंवा खूप भीती वाटते. Belief System. आपल्या सबकॉन्शियस मनात काही बिलीफ्स असतात. अपयशाची भीती, मी पुन्हा अपयशी ठरलो तर काय होईल? यशाची भीती, मी यशस्वी झालो म्हणजे मी बदललो तर लोक माझ्यावर प्रेम करणार नाहीत. लो सेल्फ रिस्पेक्ट, मी पात्र नाही किंवा मी चांगले काम करू शकत नाही. परफेक्शनिस्ट, मी चांगलं काम केलं नाही तर माझं अस्तित्वच नाही, म्हणूनच मी काम खूप चांगलं करेन किंवा मी कामच करणार नाही. अशा बिलीफ्स काही लोकांमध्ये वेळेनुसार खूप मजबूत बनत जातात. बिलीफ सिस्टीममुळे Negative Emotions, निगेटिव्ह इमोशन्समुळे प्रतिकार आणि त्यातूनच Procrastination निर्माण होते.
जर रवीने आजपासून या समस्यांवर काम करायला सुरुवात केली नाही तर तो आयुष्यभर न कळत काम करूनही तेवढी प्रगती करू शकणार नाही. हुशार आणि कर्तृत्ववान असूनही तो यश आणि समाधानासाठी नेहमी आसुसलेला राहील. प्रतिकार किंवा Resistance कमी करता येतो आणि विश्वास प्रणाली किंवा Belief System बदलता येते. त्यासाठी या प्रॅक्टिकल गोष्टी करता येतात. पहिली गोष्ट, कोणतीही गोष्ट करताना I have to न म्हणता I choose to असे म्हणा. जेव्हा आपण म्हणतो की मला दिवसभर काम करावं लागेल, उद्या लवकर उठावं लागेल किंवा खूप काम करायचं आहे, तेव्हा Subconscious मनाला हे बंधनासारखं वाटतं. यामुळे Resistance वाढत जातो. म्हणूनच तुमच्या कामाबद्दल शब्द जाणीवपूर्वक निवडा. काम करावं लागेल असं म्हणण्यापेक्षा मला काम करायला आवडतं असं म्हणा. तुम्ही म्हणू शकता, मी आज हे काम निवडलं आहे किंवा मला हे काम आवडतं, मला लवकर सकाळी उठायला आवडतं. दुसरी गोष्ट म्हणजे keep on starting and finishing will take care of itself. कामाच्या सुरुवातीवर लक्ष द्या, शेवट काय होईल याची काळजी करू नका. जेव्हा तुम्ही स्वतःला सांगता की या आठवड्यात मला अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे किंवा आज मला इतकं काम करायचं आहे, तेव्हा तुम्ही Subconscious मनाला त्रास किंवा चिंतेची अनुभूती करून देत असता. या निगेटिव्ह इमोशनमुळे अभ्यास सुरू करण्यात अडचण येते. असे विचार करत असाल तर स्वतःला काय सांगताय ते बदला. आज दुसरा चॅप्टर संपवायचा आहे याऐवजी आज मला दुसरा चॅप्टर सुरू करायचा आहे असे म्हणा. कितीही मोठं ध्येय असो, ते छोटे स्टेप्समध्ये विभागा आणि प्रत्येक वेळी स्टेप्स सुरू करण्यावर लक्ष केंद्रित करा. सुरू करण्यावर लक्ष केंद्रित करा आणि सुरू करत राहा. तुम्हाला कळणारच नाही की कामाचा मोठा भाग कधी पूर्ण झाला. तिसरी गोष्ट, स्टार्ट सिम्पल. जे लोक परफेक्शनच्या बिलीफ सिस्टीममध्ये अडकून राहतात ते पहिल्याच प्रयत्नात परिपूर्ण काम करायचं ठरवतात. त्यामुळे ते कधी सुरुवातच करू शकत नाही. साधारण सुरुवात करा. स्टार्ट सिम्पल, पण लवकर सुरुवात करा. जर तुम्ही लक्षपूर्वक वाचत असाल तर पहिलं पान 2 मिनिटात पटकन चाळा. एकदा सुरुवात करण्याची भीती गेली की तुम्ही पहिला टप्पा पुन्हा कराल आणि यावेळी खूप चांगलं कराल. त्यासोबत ते तुमच्यासाठी सोपं होईल आणि तुम्हाला जाणवेल की ज्यासाठी इतकी अस्वस्थता वाटत होती ते काम सहज पार पडलं. चौथा उपाय म्हणजे ॲक्शन टेंडन्सी. तुमची ताकद ओळखा. आपल्या आयुष्यात अनेकदा असं होतं की आपण काम टाळतो, पण हे टाळाटाळ आपल्याला अधिक ताणतणाव किंवा अपराधीपणाच्या भावनेत अडकवतं. यावर उपाय म्हणजे ॲक्शन टेंडन्सी.
ॲक्शन टेंडन्सी म्हणजे एखादं काम करण्याची नैसर्गिक प्रवृत्ती, जी तुमच्या मनात सकारात्मक भावना निर्माण करते आणि तुम्हाला कृतीसाठी प्रेरित करते. टाळाटाळ करण्याऐवजी ती तुमचं लक्ष काम सुरू करण्याकडे वळवते. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही म्हणाल, आज काही वाटत नाहीये, आज काम करायची इच्छा नाहीये, तेव्हा स्वतःला आठवा की माझ्याकडे इच्छाशक्ती आहे. मला काही वाटत नसतानाही मी काम सुरू करू शकतो. पाचवी गोष्ट, सुरुवातीला स्टेप्स 1, 2, 3 मध्ये विभागा. सुरुवात करण्यासाठी तुम्हाला मनात स्टेप्स स्पष्ट असायला हवेत. काय करायचं आहे याची क्लॅरिटी वाढल्याने Resistance कमी होतो. रिव्हर्स कॅलेंडर पद्धत. काम मोठी वाटत असतील तर ती छोटे भाग करून वेळापत्रकात मागच्या तारखेपासून नियोजन करा. यामुळे काम सोपं होतं आणि गोंधळ कमी होतो. सुरुवात करण्यावर लक्ष केंद्रित करा. पूर्ण कामाचं टेन्शन घेऊ नका. फक्त 15 ते 30 मिनिटांसाठी सुरुवात करा. सुरुवात होताच गती आपोआप येते. अनशेड्यूल पद्धत. सर्वप्रथम आराम किंवा खेळासाठी वेळ ठेवा आणि उरलेल्या वेळात कामाची योजना करा. यामुळे मानसिक थकवा कमी होतो आणि काम करण्याची ऊर्जा टिकते. सहावी गोष्ट, इम्प्लिमेंटेशन इंटेन्शन. हा टूल कुठे, कधी, कसं आणि किती वाजता हे स्पष्ट करण्यावर भर देतो. इम्प्लिमेंटेशन इंटेन्शन म्हणजे तुमचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ठराविक कृतीची आधीच योजना तयार करणं. साध्या शब्दात, जर ही परिस्थिती उद्भवली तर मी ती कृती करेन अशी स्पष्ट योजना तयार करणं. उदाहरणार्थ, जर सकाळी 7 वाजले तर मी 15 मिनिटं व्यायाम करेल किंवा जर मी काम करताना थकलो तर 5 मिनिटाचा ब्रेक घेईन. हे कसं कार्य करतं? इम्प्लिमेंटेशन इंटेन्शन तुम्हाला तुमच्या वागणुकीवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतं. यामुळे काय करायचं हा निर्णय घेत बसायची गरज राहत नाही, कारण तुमचं मन आधीच त्या कृतीसाठी तयार असतं. ठराविक परिस्थितीला ठराविक कृतीशी जोडल्यामुळे टाळाटाळ करण्याची शक्यता कमी होते. जर हे आधीच तुमच्या मनात स्पष्ट असेल किंवा तुमच्याकडे लिहिलेलं असेल तर संशोधन आणि प्रयोग सांगतात की सुरुवात करण्याची शक्यता 70% वाढते. जेव्हा तुमच्या मनात क्लॅरिटी असते तेव्हा इच्छाशक्ती अधिक चांगली काम करते. तुमचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ह्या गोष्टी नक्की वापरून बघा. लक्षात ठेवा, कृती हीच यशाची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे आत्ताच सुरुवात करा.